नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलवर मी Nitin kale आपलं स्वागत करतो. मित्रांनो, बंगालच्या खाडीमध्ये विशाखापट्टणमजवळ एक कमी दाब क्षेत्र तयार होत आहे. त्याचप्रमाणे अरबी समुद्रातसुद्धा मुंबईच्या जवळपास, कर्नाटकजवळ, कर्नाटक ते मुंबईच्या जवळपास एक कमी दाब क्षेत्र सक्रिय आहे आणि या दोन्ही कमी दाब क्षेत्राचे पुढे चालून चक्रीवादळामध्ये रूपांतर होण्याची शक्यता आहे. सध्या मात्र ते कमी दाब क्षेत्रच आहे. ते चक्रीवादळामध्ये रूपांतर होण्याला जवळपास अजून 4 ते 5 दिवस लागण्याची शक्यता आहे. परंतु या कमी दाब क्षेत्रामुळे दिनांक 14 ऑक्टोबरपासून महाराष्ट्रातील काही विभागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 14 ऑक्टोंबर, 15 ऑक्टोंबर आणि 16 ऑक्टोंबर चा अंदाज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत आणि त्यानंतरचा अंदाजसुद्धा हा येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये आपण नक्कीच आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, 14 ऑक्टोंबर रोजी महाराष्ट्रातील पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे दुपारनंतर पश्चिम विदर्भातील वाशिम, कारंजा, त्यानंतर यवतमाळ, पुसद, दिग्रस, दारव्हा, नेर, पांढरकवडा, उमरखेड या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच मराठा विभागातील काही भागामध्ये 1 ते 2 ठिकाणामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे सोलापूर आसपासच्या परिसरामध्ये सुद्धा 14 ऑक्टोंबर रोजी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 15 ऑक्टोंबर रोजी या पावसाचे प्रमाण हे वाढण्याची शक्यता आहे. जवळपास 3 ते 4 विभागामध्ये हा पाऊस राहण्याची शक्यता आहे. 15 ऑक्टोंबर रोजी पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, त्याचप्रमाणे मराठवाड्यातील काही जिल्हे आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भाग, त्याचप्रमाणे मुंबई ते कोकण किनारपट्टीवर मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये हा पाऊस असण्याची शक्यता आहे. तर पश्चिम विदर्भातील अमरावती, अचलपूर, त्यानंतर वाशिम, कारंजा, यवतमाळ, दारव्हा, दिग्रस, पुसद, बाभुळगाव, वर्धा आणि पांढरकवडा या जिल्ह्यामध्ये हा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील नांदेड, लातूर, परभणी या भागात, या जिल्ह्यामध्ये तो पाऊस होण्याची शक्यता आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सातारा, सांगली, त्यानंतर कोकण विभागात रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, त्याचप्रमाणे मुंबई, पुणे, नाशिक या परिसरामध्ये हा पाऊस 15 ऑक्टोंबर रोजी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 16 ऑक्टोंबर रोजी या पावसाचे प्रमाण पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात जरी कमी होत असले तरी मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात आणि त्याचप्रमाणे मुंबई आणि कोकण किनारपट्टीवर हा पाऊस मात्र जास्त स्वरूपात होण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भातील जिल्ह्यामध्ये या पावसाचे प्रमाण कमी असणार आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील काही भागामध्ये मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, मराठवाडा विभागातील काही जिल्ह्यामध्ये 16 ऑक्टोंबर रोजी पुन्हा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर, त्याचप्रमाणे कोकण किनारपट्टीवर म्हणजे रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या परिसरामध्ये आणि मुंबई, त्याचप्रमाणे नाशिकचा काही भाग, पुणे या परिसरामध्ये हा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा आणि आपल्या भागामध्ये पाऊस कसा झाला याची माहिती कमेंटमध्ये अवश्य कळवा, जेणेकरून इतर शेतकरी बांधवांना त्याचा फायदा होईल. तर शेतकरी बांधवांनो, इथून पुढील येणाऱ्या दिवसामध्ये या दोन्ही समुद्रातील कमी दाब क्षेत्रामुळे आणि त्याचे चक्रीवादळामध्ये रूपांतर झाल्यानंतर जवळपास 21 ऑक्टोंबरनंतर पुन्हा पावसाला महाराष्ट्रातील पाचही विभागात पुन्हा पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, त्याबद्दलची विस्तृत माहिती आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपणापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचवण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.